जर का एखाद्या दिवशी आपल्याला माहिती झालं की आपल्याला आयुष्यामध्ये एवढेच दिवस आपल्याकडे आहे, 5 वर्ष, 10 वर्ष, किती महिने, जर एखाद्या दिवशी आपल्याला हे माहिती झालं तर आपण काय करणार? त्याच दिवशी आपल्या स्वभावात, आपल्या वागण्यात, आपल्या पूर्ण म्हणजे जीवनात बदल करणार. मग असं समजूनच चालायचं ना, कारण आज आपलं वय वर्ष, माझं वय वर्ष 48 आहे, आपल्याकडे किती दिवस आहे? चांगले कामं केले असतील म्हणजे बोनस आहे आता मिळालेला, हा मिळालेला देवाकडून आपल्याला बोनस आहे. 50 झाले की आता तो बोनसच समजायचा, मग तो कसा वापरायचा? जर असं माहिती झालं एखाद्या दिवशी आपल्याला तर आपण काय करणार? आपल्या आवडीनिवडीच्या गोष्टी करणार. हां, उर्वरित जो काळ आहे तो आपण कसा घालवू? नातेवाईकांकडे जाणार, आवडणाऱ्या गोष्टी करणार, मला आवडलेल्या गोष्टी खाणार, म्हणजे तुम्ही पण तेच करणार ना. फिरायला जाणं, नातेवाईकांना भेटणं, आवडणाऱ्या गोष्टी घेणार, खाणार, बोलणार, सगळं करणार. केव्हा? जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे एवढा वेळ आहे. पण आता आपण तसं आयुष्य जगत नाही आहे, कारण आपल्याला ते माहिती नाही आहे ना की आपण कधी जाणार, आपल्याला काय होणार. आपण एकदम रिलॅक्स राहतो आहे. आपण आपल्याच परिवारात, आपल्याच संसारात, नातेवाईकांमध्ये एवढे गुरफटून गेले की आपल्याला जायचं पण आहे, कशा प्रकारे जायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. म्हणून माझ्या मैत्रिणींनो, माझं वय तर 48 आहे, मी त्याच प्रकारे जगते जसं तुमच्याशी बोलते, आवडणाऱ्या गोष्टीच करते. आणि मला असं वाटते आपण सगळे गावातूनच आलेले आहे, मला माहिती आहे. तर प्रत्येक बाईने आता आपल्या पद्धतीने जगावं, मला असं मनापासून वाटते. खूप केले कामं, खूप पाहिले नातेवाईक, खूप सगळं करून झालं आणि आता आपली परिस्थिती, जे आपलं वय होते ना, मॅच्युरिटी, प्रत्येकाला आता काही उत्तर देण्याची गरज मला असं वाटते वाटत नाही. यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, कोणी काहीही म्हणा, आता काही फरक नाही पडत, काहीही फरक पडत नाही, राग येत नाही. कारण ते नसते तर आपण इथे आलो नसतो. त्यांनी बोलून बोलून तर आपल्याला इथे आणलं. आज जे आपल्या परिस्थिती आहे आपली, म्हणून आपण कोणाला किती वेळ देतो आहे, त्यांच्या बोलण्याला किती वेळ देतो आहे, यांच्यामध्ये तर आपले एवढे वर्ष गेले आणि आता आपल्याकडे एवढा वेळ आहे हे माहीत असताना पण आपण तेच करतो आहे. म्हणजे आपण मूर्ख आहोत का? नाही ना, आपण ते एवढे शहाणे झालो आता. मी सांगितलं तुम्हाला की उत्तरसुद्धा द्यावंसं वाटत नाही. उलट आता असं राहा की बाकीच्यांना असं वाटायला पाहिजे की यांच्यासारखंच आयुष्य जगावं. जगून तर बघा मैत्रिणींनो, मला खूप काही करावंसं वाटतं, पण तुमची सोबत असेल तर मी नेहमी तुमच्यासाठी असाच काहीतरी विचार सांगणार आहे. धन्यवाद.